आयशा शेख शाहरूख या आठ वर्षीय चिमुकलीचा पहिला रोजा पूर्ण. रखडत्या उन्हात रोजा पूर्ण केल्याने आयशावर होतोय कौतुकाचा वर्षाव. जालना शहरातील शकुंतला नगर भागातील आयशा शेख शाहरूख या आठ वर्षीय चिमुकल्याने पवित्र रमजान महिन्याच्या त्याच्या जीवनातील पहिला रोजा पूर्ण केलाय. रखडत्या उन्हात काहीही न खाता व पाणीही न पिता रोजा पूर्ण केल्याबद्दल कुटुंबियांनी तसेच परिसरातील नागरिकांनी तिच्यावर कौतुकाचा वर्षाव करत भरभरून आशीर्वाद दिले. आयशा ही चिमुकली शकुंतला नगर या परिसरातील सेवानिवृत्त मुख्याध्यापक शेख नईम सर यांची तसेच हाजी शेख नजीरभाई जनतावाले यांची नात आहे. पवित्र रमजान महिन्यातील रखडत्या उन्हात आयशाने आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण केल्याबद्दल आजोबा शेख नईम, मास्टर शेख कय्यूम, हाजी नजीरभाई यांच्या वतीने दुवा आशीर्वाद देण्यात आले. तर कुटुंबीय तसेच नातेवाईकांच्या वतीने तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.